जी स्त्री परपुरुषासोबत संबंध ठेवते अशी स्त्री नवऱ्यासमोर हे तीन नाटकं जरूर करते. पुरुषांनी जरूर वाचा. नमस्कार मित्रांनो, नेहमी परपुरुषाचा विचार करणाऱ्या स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासमोर कशा प्रकारे वागतात, कशा प्रकारे त्या चांगुलपणाचं नाटक करत असतात. चोर नेहमीच त्यांची चोरी लपवण्यासाठी लोकांसमोर, परिवाराच्या समोर तो चांगला असण्याचं नाटक नक्कीच करत असतो. जर त्याने असे नाटक केले नाही तर त्यांच्याबद्दल सर्वांना अगदी सहजपणे कळून जाईल आणि ज्यामुळे त्याला शिक्षा देखील भोगावी लागू शकते. समाजासमोर त्याला अपमानित सुद्धा व्हावे लागू शकते. त्यावेळी त्याचं ते खोटं अभिनय त्याच्या कुकृत्यांना त्यावेळी लपवून ठेवतो. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो की आपल्याला कसं समजेल की आपली स्त्री आपल्यासमोर फक्त अभिनय करत आहे. ज्या दुष्ट स्त्रिया परपुरुषासोबत संबंध ठेवतात अशा स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासमोर कशा प्रकारे वागतात. जर अशा प्रकारचं वागणं कुठल्याही स्त्रीचं असेल तर त्याने समजून जावे की अशी स्त्री कुठल्या तरी परपुरुषाच्या विचारात आहे. याचीच माहिती आजच्या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलला subcribe नक्की करा. असं म्हणतात, जर सत्यपणा स्वतःमध्ये नसेल तर मग आपण तो या जगामध्ये कुठेही शोधला तरी आपल्याला मिळणार नाही. जो माणूस, जो व्यक्ती सर्वांच्या बाबतीत चांगलाच विचार करतो, सगळ्यांच्या बाबतीत चांगले कर्म करतो, असा माणूस या जगामध्ये एकटा पडतो. कुठलाही मनुष्य असू द्या, त्याच्या जीवनात येणारे परिवर्तन हे असेच येत नाहीत. कोणती तरी घटना त्यांच्यासोबत घडलेली असते आणि तीच घटना त्याला बदलण्यास कारणीभूत असते. कोणीतरी त्याला धोका दिलेला असतो किंवा त्याला इतका त्रास दिलेला असतो की अखेर नाईलाजाने त्याला बदलावे लागते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आपल्या कुटुंबात चालणारी भांडण किंवा रुसणे फुगणे कोणासमोरही, कोणाबाहेरच्या समोर, कोणाबाहेरच्या माणसांसमोर व्यक्त करू नये. कारण असे विषय बाहेरचे लोक खूपच मन लावून ऐकत असतात आणि तुमच्या घरातील अशा गोष्टी इतरांना सांगण्यास अशा लोकांना खूप जास्त आनंद वाटत असतो आणि प्रत्येक वेळी या गोष्टींवरून तुमची मजा मस्करी करण्यास, तुमची थट्टा करण्यास देखील असे लोक मागचा पुढचा विचार करत नाही. त्यांच्या घरात कितीही मोठ्या प्रमाणात भांडण होत असतील तरी देखील लोकांचे भांडण ते इतरांना सांगण्यास अशा लोकांना खूप जास्त आनंद मिळत असतो. ही या दुनियेची रीत आहे. लोक दुसऱ्याचे दोष ज्याप्रमाणे बघत असतात त्याचप्रमाणे ते स्वतःकडे बघत नाहीत. आणखी एक गोष्ट, अशा माणसांसोबत कधीही जीव लावू नये ज्याला तुम्ही असण्याने किंवा नसण्याने काहीच फरक पडत नाही. असं म्हणतात, जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर त्याच्याकडून अपेक्षा ठेवू नका, कारण त्रास हा प्रेमातून मिळत नाही तर त्रास अपेक्षेतून मिळत असतो. कोणीतरी खूप छान म्हटले आहे की क्षणभरही कोणावर विश्वास ठेवू नका. वेळ आल्यावर लोक वर्षानुवर्षे असलेले नातेसंबंध देखील विसरून जातात. जर तुम्हाला कोणी म्हटलं की मी कुणा दुसऱ्याचा आहे तर मग अशा व्यक्तीपासून कायमस्वरूपाचे दूर जाणे योग्य आहे, खास करून स्त्रियांपासून. कारण असे लोक कारण काही वेगळंच असतं आणि सांगतात काही वेगळंच. ते तुम्हाला स्वतःचा स्वतःचा म्हणत राहतील, परंतु पाठीमागे तुमचा घात करत राहतात. असे लोक जेव्हा त्यांचं काही काम असेल तेव्हाच ते तुम्हाला स्वतःचा म्हणतील. काम झाल्यावर असे लोक तुमच्यापासून दूर निघून जातात. मित्रांनो, ही सत्यता आहे. या जगामध्ये खूप सारे लोक राहतात, परंतु आपलं प्रेम देखील त्याच्यावरच होते ज्याला आपली काहीच किंमत नसते, पर्वा नसते. आपण प्रेम अशा व्यक्तीवर करायला हवे जो आपल्या चुकीमध्ये आपल्याला समजावेल, आपली काळजी घेईल. असं नाही व्हायला पाहिजे की तो आपल्याला सोडून जाईल. महत्त्व महत्त्व माणसाचं नसतं तर महत्त्व असतं त्याच्या चांगल्या स्वभावाचं. आता आपण पाहूया अशा स्त्रियांबद्दल ज्या पुरुषांच्या प्रेमात असतात परंतु तुमच्यासमोर चांगुलपणाचे नाटक करत असतात. जर तुमची बायको दुसऱ्या पुरुषासोबत तुमची तुलना करत असेल तर अशी गोष्टसुद्धा विचारात घेण्यासारखी आहे. तर अशा वेळी समजून जा की अशा स्त्रीला दुसरे पुरुष आवडायला लागले आहेत. जर हे लक्षण कुठल्या स्त्रीमध्ये दिसत असतील तर तिची परीक्षा नक्की घ्यायला हवी. अशा प्रकारे आजच्या लेखामध्ये आपण जी स्त्री परपुरुषासोबत संबंध ठेवते त्याची काही लक्षणे पाहिली आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी.